इंट्राग्रेशन केले तरी क्लिअरली आपल्याला निष्पन्न झाले की म्हणजे आकाश बल्लाल त्यांच्या फॅमिलीने ते पूर्ण खांड केलेले म्हणून आपल्या समोर आलेलं आहे आणि याच्या दरम्यान असं झालेलं आहे की अठ्ठावीस तारीखला ते मुलं आणि मुली ते म्हणजे ते घरीतून बाहेर आले आणि ते लोक वाशिमला पोहोचले त्याच्यानंतर एकोणतीस रात्री एकोणतीस तारीखला रात्री दोघं मृतक ते वाशिमतून पुणेला पोहोचला होता पुण्याला निघाले आणि तीस तारीखला पुण्याला पोहोचला होता आणि तिथे पुण्याला तिच्या म्हणजे मृतकाच्या एक मामापणा आहे आणि मृतकाच्या भाऊ दोन भाऊ म्हणजे एक साठे भाऊ आहे एक कझिन आहे ते पण त्याच्यानंतर गेलेले आहे तिकडे ते लोक चर्चा केले आणि जो मृतकाच्या म्हणजे लडकाच्या मृत म्हणजे जो आकाश आहे मृतक त्यांच्या मामाचं नाव आहे विशाल शिकारे त्यांनी खूप मार्गदर्शन करण्यासाठी प्रयत्न केले की तुम्ही हे करुना म्हणून आपला बदनाम होईल ऑलरेडी जो लग्न झालेल्या महिलांच्या सोबत तुम्ही कशाला लग्न परत करायचे आहे असं त्यांचा चर्चा होता तो ऐकला नाहीये फिर हे तिगो फिर पुढच्या दिवशी पुणेतून आपला वाशिमला आला होता फिर वाशिमला पण परत चर्चा केले ते लोक ऐकलं नाहीये तिथून त्यांना वाटलं की हे ऐकत नाही म्हणून दिग्रसला आले दिग्रसला तो आले तोपर्यंत त्यांना चर्चा केले जो मेन आरोपी आहे म्हणजे मृतकाच्या जवाईत त्यांना ऑलरेडी प्लॅनिंग केलं होतं की हे ऐकणार नाहीये आपण यांना काहीतरी काम करायचे म्हणून त्याच्यानंतर जो दोन मृतकला आणि जो मेन आरोपी विजय शिकारे त्यांना कुसतीला घेऊन गेला गयो होता ते चार तारीखला त्यांना पुसदच्या जे लाड जे आहे बसस्टँडच्या जवळ तिकडे त्यांना सोडला तीन तारीखला सोडला होता त्याच्यानंतर मृतक आहे त्यांना त्यांच्या जो मित्र आहेत त्यांच्या गावचा हे मृतक सॉरी आरोपी आहे अजय आरोपी विजय शिकार आहे तो आपला हद्दीमध्ये त्यांच्या गाव आहे विठाला विठ्ठाला गावामध्ये अजून दोन आरोपीला त्यांचे मित्र आहे एक राजेश गोदमाले आणि तिसरा धर्मराज गोडके हे दोघांना पण सांगितले तुम्ही रडी राहा म्हणून आणि राजेश गोदमालेला सांगितले तुम्हाला दहा हजार आम्ही देणार आहे आणि तुम्ही दोघं दारी फिरून रडी राहा आज रात्री आपल्याला काम करायचं म्हणून हे डिसाईड केलेला होता आणि तेव्हा आणि हे दोघांना घेऊन तिगो जो मेन आरोपी आहे विजयी आणि हे दोघांना घेऊन आपला जो स्पाट आहे विटाला शिवारला घेऊन गेला होता तोपर्यंत म्हणजे जंगील पॅचला तोपर्यंत बाकी दोन मेन आरोपी राजेश आणि धर्मरा तिकडे मोटारसायकलवर पोहोचले आणि त्याने रामच्या सोबत राड वापर करून दोघांना मारून टाकलेला आहे म्हणजे ही घटना चार तारीखला रहून रात्री दहा अकरा वाजे दरम्यान झालेला आहे